नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे एकोणतीस जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आले आहेत संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी जी आहे ही सोमवारी आलेली आहे, यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व दिलं जातं, कारण चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि वार सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित असतो. तर भगवान शंकर हे गणपती बाप्पांचे पुत्र आहेत, यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहेत आणि काही उपायसुद्धा आपल्या दिवशी करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तुळशीला आपल्याला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहेत, यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व दिलं जातं. तुळशीचं रोप हे प्रत्येक घडा घरामध्ये आढळत असतं, घराच्या अंगणामध्ये असतं किंवा बाल्कनीमध्ये हे रोप ठेवलं जातं. तुळशीची पूजा प्रत्येक घरात केली जाते. तुळशीला माता लक्ष्मीचा दर्जा दिला जातो. माता लक्ष्मीचं प्रतीक या तुळशीला मानलं जातं. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आणि तसेच जर आपण तुळशीची काळजी घेऊन पूजा केली तर माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते आणि ती तिच्या भक्तांना धनधान्याचा आशीर्वाद देत असते. आणि जेव्हा विशेष तिथी असते या तिथीवरती तुळशी संबंधित काही उपाय केले त्याचा निश्चित आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. म्हणून आपल्याला बघा, उद्या सोमवार आहे तर तुळशीला आपल्याला हळद अर्पण करायची आहे. अगदी चिमूटभर हळद जी आहे ना ती आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. ही हळद जर आपण तुळशीला अर्पण केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात आणि धनप्राप्तीचे योग हे निर्माण होत असतात. यामुळे आपल्याला चिमूटभर हळद ही तुळशीला अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपल्याला थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे आणि हे दूध मिश्रित पाणी जे आहेत ना हे आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे आणि हे जे पाणी आहे तर हे आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. यासोबतच आपल्याला संध्याकाळी तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप असेल तर या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून त्या तांदळावरती ठेवून आपल्याला हा दिवा तुळशीपाशी लावायचा आहे. तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक आहे आणि दिवा हे तर पूर्णत्वाचे प्रतीक आहे आणि दिव्याखाली तांदळाचे आसन ठेवल्यामुळे ती शुद्धता आणि पवित्रता आपल्या मनात जागृत होते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तसेच हा दिवा लावताना किंवा तुळशीची पूजा करताना तुळशीला धक्का लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सोबतच आपण जर विशेष तिथीला जसे की गुरुवारी, सोबतच एकादशीला, चतुर्थीला, पौर्णिमेच्या दिवशी आपण तुळशीची पूजा केली तर आपल्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य, गरिबी ही येत नाही आणि माता लक्ष्मी त्या घरामध्ये निवास करते. यामुळे आपल्याला ही जी सेवा आहे तर ही आपल्याला तुळशी संबंधित उद्या नक्की करायची आहे. तर उद्याच नाही तर प्रत्येक दिवशी ही सेवा आपण करायला पाहिजे. ही सेवा आपण दररोज केली तर केवळ संपन्नता येत नाही तर सुख, आरोग्यही आपल्याला चांगलं लाभत असतं. त्याचबरोबर मी तुम्हाला एक उपायसुद्धा सांगणार आहे. तर आपल्याला बघा, आपली इच्छापूर्तीसाठी एक उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या मनात इच्छाही असते, छोटी मोठी इच्छाही अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छाही असतेच आणि इच्छापूर्तीसाठी आपण बऱ्याच वेळा भरपूर मेहनतही करतो, परंतु आपल्या मेहनतील आणि कष्टाला कधी कधी फळं प्राप्त होत नाही, नेहमी अपयश येत असतं. तर इच्छापूर्तीसाठी आपल्याला एक कलाव्याचा धागा आणायचा आहे. लाल पिवळा हा जो कलावा असतो तर हा आणायचा आहे आणि हा कलावा घेऊन आपल्याला तुळशीच्या तुळशीला बांधायचा आहे. बांधत असताना तुमच्या इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि तीन गाठी देऊन आपल्याला तुळशीला हा धागा बांधायचा आहे. हा धागा बांधल्यामुळे निश्चित आपले सगळ्या मनोकामना या पूर्ण होतात. यामुळे इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा एक उपाय करू शकतात. सांगितलेली जी तुम्हाला सेवा आहे तुळशी संबंधित सर्व सेवा तुम्हाला उद्या करायची आहेत आणि सोबतच हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. करून पहा, आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरातल्या आपल्या पतीची एखादी इच्छा असेल, मुलांची इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा कलाव्याचा धागा बांधून तुमची इच्छा ही पूर्ण करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.